भर दिवसा घरात घुसून वयोवृद्धांना लुटले. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबीखालसा येथे शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी अज्ञातांनी भर दिवसा घरात घुसून आम्ही डॉक्टर आहोत, तुम्हाला शासनाची मदत मिळवून देतो म्हणत बँक पासबुक शोधण्याच्या बहाण्याने दोन वयोवृद्धांचे दोन तोळ्यांचे सोन्याचे मणिमंगळसूत्र चोरी केल्याची घटना घडली आहे. धोंडाबाई गंगाराम माने ह्या पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिला आपल्या पतीसोबत आंबीखालसा येथे राहत आहेत व मुलगा नोकरीनिमित्त नाशिक येथे वास्तव्यास आहे. माने दाम्पत्य वयोवृद्ध असल्याने व त्यांना काहीच कामधंदा होत नसल्याने ते घरीच असतात. शुक्रवारी सकाळी घरीच असताना दोघे अज्ञात इसम आले आणि त्यांना म्हणाले की आम्ही डॉक्टर आहोत, तुमचे काही दुखत आहे का, तुम्हाला काही शासकीय योजना सुरू आहेत का, तुमचे बँक पासबुक द्या, तुम्हाला शासनाच्या योजना सुरू करून देतो असे म्हणाले. वयोवृद्ध आजी घरात कपाटात पासबुक शोधण्यासाठी गेल्या होत्या. त्याचवेळी त्या दोघा अज्ञात इसमांपैकी एक जणाने पासबुक शोधण्याचा बहाणा करून घरात उचकापाचक करू लागला व त्याला स्टीलच्या डब्यात ठेवलेले पासबुक सापडले आणि तो घेऊन आला व पासबुकचा फोटो घेतल्यानंतर म्हणाला की आजी तुम्हाला आठ दिवसात शासनाचे पैसे सुरू होतील असे म्हणत ते दोघेही निघून गेले. पासबुक डब्यात ठेवण्यासाठी आजी गेल्या असता त्यांच्या लक्षात आले की त्यांचे दोन तोळ्यांचे सोन्याचे मणिमंगळसूत्र
ह्या डब्यात ठेवलेलं होतं का तुम्ही?
मला काय, मी पूजावरून आले आणि घाई घाई ठेवून.
चोरीला गेले आहे. त्यावेळी मात्र आजीने एकच टाहो फोडला.
नमस्कार, माझे नाव सौ सुनीता अरुण थोरात. काल आमच्या आंबी खालसामध्ये माझ्या शेजारी राहणारे धोंडाबाई गंगाराम माने हे वृद्ध कुटुंब काल भर दिवसा अनोळखी व्यक्ती दोन व्यक्ती आले अकरा वाजेच्या सुमारास आणि घरात शिरल्यानंतर त्यांना सांगितलं का आम्ही तुम्हाला शासनाच्या विविध योजना तुम्हाला मिळवून देऊ, त्यासाठी कागदपत्रे पाहिजे. वृद्ध आजी आजोबाला त्याची त्यांना वाटलं खरंच अधिकारी आहेत, त्यांनी पण त्यांना घरात घेतलं विश्वासाने, त्यांना घरात बसवलं. त्या आजी आधार कार्ड हे कागदपत्र शोधायला लागले, ते समय त्यांना ते शोधू लागले, पण त्यांनी त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन त्यांनी त्या वेळेचा डाव साधला आणि त्यांच्या घरातील दोन तोळ्याची पोत एका स्टीलच्या डब्यामध्ये होती आणि त्यांनी त्याचा म्हणजे त्यांचा एक भोळेपणाचा डाव साधून ती पोत त्यांनी एका सेकंदात म्हणजे गहाळ चोरी करून ते पसार झाले. आणि नंतर ते गेल्यानंतर अर्धा एक तासांनी जेव्हा घरामध्ये शेजारचे जेव्हा म्हटले का, जेव्हा ती शेजारी सांगू लागली का माझ्या घरी अधिकारी आले, तेव्हा बोलले हे अधिकारी तर गावात आज आलेलेच नाही. तेव्हा तिथून पुढे तपास सुरू झाला. तेव्हा घरात चौकशी करीत असता त्या डब्यातली पोत गायब झाली. तर काल आम्ही पोलीस कंप्लेंटही केलेली आहे. पोलिसांनी येऊन इथं चौकशी, पोलीस स्वतः येऊन इथं चौकशी केलेली आहे. नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झाले का भर दिवसामध्ये या वृद्ध आजी आजोबा आहे इथं कोणी शेजारी आज म्हणजे रात्री घर बंद असल्यानंतर घर फोडतात हे ऐकलं होतं, पण आज प्रथमच आमच्या शेजारी आज आम्ही घरी असताना आम्हाला त्या गोष्टीची कल्पना नाही आणि शेजारी लोक जातीत होते, त्यांना वाटलं घरात पाहुणे असतील, पण असे अधिकारी बनून आलेले त्यांनी आज यांनी आज आजी आजोबांची झोप उडवली. आज त्यांनी पै पै करून जमवलेलं आज ते चोर एका सेकंदात पशार झाले. आणि आज मला म्हणजे पोलिसांना किंवा नागरिकांना पोलिसांना, प्रशासनाला इतकंच सांगणं आहे की लवकरात लवकर त्या चोरांचा शोध घ्यावा, त्यांना त्यांचा न्याय मिळवून द्यावा. आणि त्यांचा न्याय मिळवून देत असताना आज जे गावामध्ये आज भर दिवसा येण्याचं कोणी धाडस करते ते आमच्या आंबीखालसा गाव असेल, आमची ग्रामपंचायत, आमच्या जे पदाधिकारी असतील त्यांनी ह्या घटनेची माहिती घेता, खबर घेता या कुठेही घटना दुसरीकडे होता कामा नये याची त्यांनी दखल घ्यावी आणि योग्य तो निर्णय घ्यावा आणि यांना आजी आजोबांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा, एवढीच विनंती आहे. आमच्या ग्रामस्थाच्या वतीने मी सांगू इच्छिते की आमचे सरपंचही काल म्हणजे आमच्या गावाने खूप
अशा घटना अनेक वेळा अश अशा घटना अनेक वेळा घडतात.
अशा घटना अशा घटना
वेळोवेळी फसवणूक केली जाते. तर नागरिकांना एक आवाहन म्हणून तुम्ही काय कराल?
अशा घटना अशा घटना वेळोवेळी घडली जाते. आपल्याला आमच्या शेजारी घारगावसारख्या ठिकाणी भर दिवसा मागच्या महिना दोन महिन्यापूर्वी चोऱ्या झाल्या, तर आपण काय करू शकतो? म्हणजे आपण एखादा व्यक्ती आल्या, आपण म्हणजे अनोळखी व्यक्ती आल्या, कोणी पाणी जरी मागितलं तर आपल्याला आपण ती आपली म्हणजे आपण एक माणुसकी म्हणून त्याला पाणी देऊ शकतो, पण समोरचा जो माणुसकी विसरलेला असेल तो जर आपल्या लुटूनच जात असेल त्याच्यावर काय करावे? ही कारवाई लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने करावी, लक्ष द्यावे. धन्यवाद.
काल आमच्या गावातील वयोवृद्ध महिला सौ धोंडाबाई गंगाराम माने यांच्या वस्तीवरती अकराच्या दरम्यान अनोळखी दोन इसम येऊन त्यांची फसवणूक केलेली आहे. त्यांच्या आरोग्याविषयी माहिती घेऊन किंवा या आरोग्याविषयी सल्ला देण्याच्या निमित्ताने या ठिकाणी घरामध्ये शिरले आणि त्यांच्या वयाचा आणि भोळेपणाचा फायदा घेऊन त्यांनी त्यांच्या जे सोनं होतं दोन तोळ्याचं, ते सोनं या ठिकाणी लंपास केलेले आहे. आणि अशा प्रकारच्या अनेक घटना या परिसरामध्ये आमच्या गावामध्ये वारंवार वारंवार होत असतात. तर माझी एक विनंती पोलीस प्रशासनाला की शेजारीच आमच्या आमच्या गावामध्येच घारगाव पोलीस स्टेशन असून, परंतु या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जे काही या परिसरामध्ये फेरीवाले असतील, अनेक या ठिकाणी अनोळखी व्यक्ती फिरत असतात, परंतु त्याच्यावर कोणाचंही नियंत्रण नसतं. तर मी आमच्या गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की हे ज्या पद्धतीनं जी काही अनोळखी व्यक्ती या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या गोष्टीनं आमिष या ठिकाणी दाखवून आपल्याला स्वस्तात वस्तू देतो किंवा काहीतरी लॉटरीच्या माध्यमातून या ठिकाणी फिरत असतात, तर अशा लोकांना या ठिकाणी आपण थारा देऊ नये. विशेष करून आपल्या घरातील कुटुंबातील जे काही वयोवृद्ध व्यक्ती आहेत त्यांना सा सांगावं की कारण शक्यतो त्याच जास्त घरी असतात आणि त्याचा फायदा ही माणसं घेत असतात, तर त्यांना या कल्प या या फसवणुकी कशा पद्धतीने फसवणूक होत्या होत असते तर याची थोडी आपण माहिती द्यावी आणि सर्व ग्रामस्थांनी या परिसरातील सर्व नागरिकांनी या या फसवणूक बसून थोडं किंवा ना प्रबोधन म्हणून किंवा त्याला आपण प प्राथमिक हे म्हणून या ठिकाणी कोणत्याही याला बळी न जाता आपण आपलं कुटुंबाचं रक्षण या ठिकाणी केलं केलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की अनोळखी व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारच्या वस्तू घेण्याचा प्रयत्न करू नका, एवढीच या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि.